काश मैं आंघोळ में आंघोळ करने जाती.
मोठी हो, सोन्यासारखी राहशीलच.
घे.
मोठी झालीस की सोन्यासारखीच राहणारच.
हम्म. त्याचं काय चाललंय? खुसखुस खुसखुस.
आई कशी सांगत होती जरा कामाला लावा म्हणून.
आता आता
हाय, सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आवर उठले, आंघोळ वगैरे केली, आवरलं काहीच नाहीये आई. Hey guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना दर्श दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस तुमचा सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ देत. तर आज दसऱ्यानिमित्त काय काय करतोय आम्ही सगळं ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आली का रे मम्मा? काश मैं आंघोळ में आंघोळ करने जाती.
तुला पाठवलं होतं आम्ही, तुला पाठवलं होतं आम्ही, तूच नाही गेली, तूच नाही गेली म्हणा, तूच नाही गेली म्हणा, तूच नाही गेली म्हणा, तूच नाही गेली, तूच नाही गेली, तूच नाही गेली, काकू तूच नाही गेली.
हो गाईज, आज आहे दसरा आणि आमच्या घरी आहे पुरणपोळी. आज आम्ही जाणार आहोत तुळजापूरला. बघू अजून फिक्स नाहीये पण जाऊ असं चाललंय आमचं. आई ग आमची, अयो अयो, डुशुम डुशुम करतो सोना, डुशुम डुशुम करतोय तू. ए चिमण्या, चिमणं खेळतंय आमचं.
नाही का?
हो
त्याच्यामुळे पोळी नाही, मग मुडी नाही करायला. झालं का?
चाललंय.
त्याचं काय चाललंय? खुसखुस खुसखुस.
आई कशी सांगत होती जरा कामाला लावा म्हणून.
आता आता आता.
माझ्या इने माझी इन सांगती मला कामाला लाव म्हणून,
हम्म.
मम्मी
हा.
आणि लेक झोपती.
मला मम्मीला सकाळ सकाळ फोन केला हॅपी दसरा म्हणायला. मम्मी माझ्या सासूचे कान भरत होती.
बरोबरच आहे.
बरोबर आहे, काय चुकीचं आहे? त्यांची लेक कशी आहे त्यांना माहिती असते, म्हणून कान भरते इनीची इन.
आईला सांगता ते सांग सांगत होती कामाला लावा त्यांना, लवकर उठवायचं, तुम्ही कशाला करताय.
हम्म.
भारी बोलत होती. मग
हो, मला पण बोलती ती, तुम्हालाच नाही बोलत.
हम्म.
कर म्हणते जरा सासूच्या
हो,
बरोबर आहे की, काय चुकीचं आहे?
हाताखाली काम.
कोण करणार?
मग मी तेच म्हणलं, माझ्या हात पाय थकल्यावर करून खाऊ द्या, नाही तर बसू द्या.
<laughs>
काय
हो, मी बाहेर गेले ना, मला म्हणती अगं लवकर उठायचं.
काय घेणं का देणं.
अगं उठलो म्हणलं, करतो करतो काम करतो.
हम्म. हम्म करती लय करायला लागली बघ आता.
पापड तळते.
मी खरं तर त्या लेकराला घेऊन बसाव निवांत.
बाई, सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आवर उठले, आंघोळ वगैरे केली, आवरलं काहीच नाहीये. आईंना आई पोळ्या बनवतात ते आणि खूप चिकट नाहीये पीठ, तर आमच्या पोळ्या काही नीट होत नाहीये. पण उघडा माणूस बघा, उघडा माणूस बघा, उघडा माणूस बघा, उघडा माणूस बघा, बघा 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 बघा.
आंघोळ आता झाली माझी. दसऱ्या दिवशी सगळ्यात लेट आंघोळ झाली.
दसऱ्याच्या दिवशी सकाळ वेळा सकाळपासून आज मी इथं असल्यावर त्याला चार वेळा ओरडले, आंघोळ कर आंघोळ कर, तरी पण नाही. का ओरडत होते? सण आहे आज, आपल्याला जायचंय बाहेर.
हो हो, तू सांगती.
हार करत होता, गजरा बनवत बसला, असं चीड भरली होती.
हो, कुणासाठी बनवत होतो? बायकोसाठीच बनवत होता.
पण का मला नाही लागत आहे, मी नाही घालणार आणि तो गजरा. लवकर आवरायचं तर पूजा करायची अजून.
झालं की मग.
आई पोळ्या करतात ते पोळ्या जरा तुटायला लागल्यात, आईंचा मूड नाही चांगला. आणि मी पापड तळलेत आणि भात लावलाय. आता चहा करतो, नाश्ता करायचा आहे आम्हाला.
आता पूजा बिजा करताना घे व्हिडिओ.
हा हा,
फोन दर्शनच झालं आपल्या तुळजापूरच्या मित्र नाही आहे एक मित्र, ते दरवेळेस त्याला फोन करायला वाटत नाही मला, त्याला फोन करत नसतो मी त्याला.
डायरेक्ट. हा हा हा,
आता केला आज त्याला, असं आहे तो
बंदोबस्तला आहे का?
बंदोबस्तला नाही, तिथलाच आहे लोकल तुळजापूर मधला.
हा. अरे बाप, भूपी आहे, भूपी आहे.
हा हा
मग ठीक आहे. काय नाव काय?
युवा पुजारी पुजारी
हा, पुजारी.
पुजारी.
हाय म्हण का?
त्यांच्या ट्रस्टमध्ये त्यांच्या खासदार माहिती आहे.
होय.
त्यांच्या पडली
देव.
ए देवी झोपली म्हणा आता, देवी झोपली म्हणा.
आ? आज कशी झोपते?
अगं आता पुजारी म्हणतात स्वतः तर.
आज संध्याकाळी झोपते रात्री.
अगं पुजारी स्वतः सांगतात तर आता.
जाऊ दे, पाया पडून येऊ नुसतं.
हा
हा.
आजच झोपली
रात्री झोपली काय मग?
हा काय माहिती आज झोप देवी झोपली म्हणते आज.
देवी, झोपली. आम्हाला तुळजापूरला जायचं होतं.
खारी कुठे ठेवलं मी?
किती खायचं की अगं?
खारीक त्याचं खारीक
त्याचा खारीक पडलं वाटतं.
नाही पडलं, मी उचलून कुठे ठेवलं आता.
अगे सोना, चष्मा टाकू नको हा पिल्लू. ते स्क्रू ड्रायव्हर तिथं भांड्यात आहे बघ एक.
वरती हिरवा स्क्रू ड्रायव्हर थांबतो घेतो.
थांब जरा.
वरती काय खबर नाही आपल्याला आता.
हम्म ऐ खेळ खारी कुठं ठेवली की मी तुझी?
थांबा, दुसरी देते.
झालं का नाही?
झालं झालं.
आवरा लवकर लवकर.
बर.
कुठं निघाली कुठं पण?
चाललं भूर.
हा का? बर.
गाईज, आम्ही तुळजापूरला चाललो आहे
दर्शनाला दसऱ्याच्या दिवशी.
हम्म. हम्म. काय काय?
काही नाही, काही नाही. आवरा पटपट, पूजा करायची. फोडला मी आणि तिथं नारळाचं पाणी प- खाली पडलेलं पुसलंच नाही मी, तसंच ठेवलं होतं.
हा.
हम्म.
शिव्या.
<laughs> म्हणते की मला बायको सारखा उंडगा आहे का काय? <laughs> हा मग.
लय मजा घेत होता ना माझी. आवरलंय आमचं. ओ ओ ओ, कचऱ्याची गाडी आली, कचऱ्याची. आमचं आवरलेलं आहे सगळं, पोळ्या वगैरे झालंय, नैवेद्य ठेवलाय देवाला. आता आम्ही चाललोय तुळजापूरला देवीचं दर्शन घ्यायला आज दसऱ्यानिमित्त. तर बघू असं तिथे पुजारी ओळखीचा आहे दादांचा, तर तो म्हटला की देवी झोपली आहे, तरी पण म्हटलं दर्शन घेऊन येऊया. तर आता निघतोयच आम्ही, मना आवरती अजून.
ते बघ एडी काकू काय करते, ते बघ एडी काकू काय करते बघ.
खिचडी शिजवते, खिचडी बाळाची.
बाळाचं खायचं शिजवते होय ते काकू.
हा, बाळाचं खायचं. कुणाचं सोना? बाळाचं खायचं शिजवती.
कुणाचं शिजवती? तुझं शिजवते. बोल काकूल, बोल काकूल, बोल. आवाज दे बघू तू.
ये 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 ये, हा ये.
तू आवाज दे बघू.
येतो सोना, येतो का सोना?
आवा आवाज दे, आवाज दे, आवाज दे काकूला. काकूला आवाज दे.
हा, बसा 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 बसा.
नाही.
आलेच मी, मनाला आवरू लागते. हो
ताट हे चमचे स्वाती, हे मोठा चमचा घे एखादा.
हो आई.
हे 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 भात वाढायला हे इकडचा चमच्याच्या शेजारचा, आणि दोन तीन चमचे पण घे बारके. कोणाला कसं पाहिजे तसं खातील. बस का ते पाणी?
ग्लास ग्लास एक टाक.
ग्लास दोन टाक. बाटल्यानं नाही पिणं झालं तर.
हम्म. मंदिरातच जेवण करून यायचंय आपण.
अरे आमच्या नळाचं पाणी कशाला न्यायला लागला?
हा, मंदिरात जेवायचं. अ, काय काय भरलंय याच्यात?
अ, आमटी दूध भरलंय, बाटल्या भरल्यात पाण्याच्या, आणि ग्लास ते सगळं त्यातच टाक. पापडाच उचलून टाक.
चल
हो आई.
हा
पापडाचं त्या ह्याच्यात घे, त्या दुसरी दुसरी पिशवी आहे.
कशा
नाही, राहू दे, राहू दे त्यातच.
नाही नाही, ते हलकी आहे ना, त्याच्यात टाकू दे, ते वर दिसतंय.
नाही, ते पाण्याचं आहे ना.
हम्म हम्म त्यातले प्लेट काढून त्या पिशवीत टाक.
अच्छा. सो गाईज, आता आम्ही गाडीची पूजा करतोय.
नारळ पण घेऊन ये.
मी थोडी नारळ फोडणार आहे, सगळेजण करणार आहे ना पूजा.
बर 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 बर.
मी कसं नारळ फोडू सांगा बरं गाईज. अरे यार, साडी माझी पाण्यात भिजली, ते सगळं खाली पाणी. भाऊ करता मला, करा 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 करा. पूजा करते आता गाडीची.
पाच टिपके.
पाच का?
हा, आणि इकडून चालू करायचे असतात कधी पण.
तिने करत नाही काय पूजा कधी?
तिथं नाही सांगत, नाही तिथं नाही सांगत तो.
तिने एकच टिपका लावून ठेवली.
मी किती वेळा केली, तिथं नाही सांगत.
नावात ठेवायला लावतोय ना,
हम्म
बघा ना
वरडून घ्यायला लावतोय ना.
चार झाले की तिकडे एक लावला.
बरं. अहो त्याला खूप भारी वाटतं माहितीये का?
हा
हं, समाधान ते असं असतं.
हो.
हम्म.
समाधान असलं की होऊन जातंय सगळं.
बस फुल ठेव एक.
त्यातला प्रकार आहे.
हा, पाकळ टाक, पाकळ टाक. हम्म हा हम्म व्हेरी गुड. हम्म हम्म पूजा कर म्हणाव काकूला. हम्म फुल ठेव तिथं एक, पानाच्या वरच ठेव फुल.
हम्म
बघ त्यांना बी सांगतोय तुला.
बरं बरं,
आ आलो आलो.
जरा वेळ इथंच लावते, अशीच लावते.
हा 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 हा.
चालतंय, वड गाड काढते बाहेर त्यांनी.
उदबत्ती लावली ना? हो लावली लावली.
अ, खाली पायाजवळ, पायाजवळ तिथं
खाली ते बघ पायात पडली पण
ते लागल की हे की उंडगी इथं टाकली.
पडली.
पडली पडली.
हो लावली होती. चालेल,
तिघी होत्या, दोघी झाल्या आता.
मी परत पुसते.
मामाला होता. तू काय करायला लागली? डब्याचं घे की व्हिडिओ.
ढंपू ढंपू बघतोय की.
हे बाहेरच राहू दे हे.
धमपी एक बाई माझी सोनी.
Seat belt seat belt.
लावतो मी, लावतो.
सोना
सोना जाऊ आता काकाकडे जा,
चल रे
ए पिल्या
काकाकडून पाठीमागे जाऊ आता.
चल.
हे त्याला शूज घाला, गार लागेल त्याला.
शूज कुठे?
घाल. मॅचिंग मॅचिंग
शेक पुढे घे तुझा आधी.
हा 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 एक मिनिट.
आम्ही पिल्लूच्या हॉस्पिटलमध्ये आलोय. पिल्लू म्हणजे माझी नणंद, जी डॉक्टर आहे, तिच्या हॉस्पिटलमध्ये आलोय त्यांच्या सरांना भेटायला, दसऱ्याचा पेढे वगैरे द्यायला.
सर आहेत की इथं.
राहू दे की खालीच राहू दे की. वो ते बघ तो काकू, तो काकू, तो काकू.
असू दे, काय होतंय मग?
हाय पिलुडी.
कशी नाचते बघ, अशी नाचू
हो, बघा डॉक्टर आमची.
हॅपी दसरा. आरती नाही, आरती नाही. इथं सगळेजण उभा राहतील. हम्म.
हॅपी दसरा.
नुसतं आमटी पिऊ नको, पोळी खाते सोबत.
मीठ नाही आणलं राव.
अरे हो ना.
मीठ आहे बरोबर आमटीला, नको नखरे करू.
हो ना म्हंटली म्हणजे कमी आहे.
काय हो ना, बरोबर आहे, मी खाल्लंय.
हॅलो सुप्रिया, ते स्वप्नील लोकरे पेशंट होता ना,
लिंबू लिंबू लिंबूने कवर होईल.
हा बर बर.
ते आले म्हणे कॅज्युअल्टीला. हा नाही, कॅज्युअल्टीला आले म्हणे, पण स्वप्नील सर म्हणतायत की ते पेशंट म्हणताय की आम्हाला ऍडमिट व्हायचं नाही व्हायचं
भारी मस्त हायवेच्या साईडला बसून जेवण चाललंय आमचं.
ढकल की त्याला.
माहित नाही. मी म्हणलं सर त्यांना ऍडमिट व्हायचं
झाडाखाली बसून जेवण.
हा
अगं हुशार.
सांगा, ऍडमिट करा, वरती पाठवून द्या.
काय झालं?
जर पान जर
मम्मी मम्मी मम्मी
ए छपरी,
सगळं आतमध्ये गेलं.
काय ती तिच्याकडे बघ की.
वाव दीदी, रास्ते पे क्या कर रहे हो?
माझा फोन कुठे आहे?
आम्ही रस्त्याला रोडला बाजूला थांबून जेवण वगैरे केलं, घरून जेवण आणलं होतं. आणि आता आम्ही पोहोचलोय तुळजापूरमध्ये, गाडी पार्क केली आहे आणि आता चाललोय दर्शन घ्यायला मस्त आमच्या पिल्लू सोबत. तर बघू आता, गर्दी तर आहेच आहे, गर्दी असणारच. देवी झोपली असं म्हणतात ते, तरी पण दर्शन घेतो. भारी भारी छान छान वाटतंय.
बाई असं तू दिसतेस ना ग.
नको मला नाही तसं.
ये तर इकडे एक एक इकडे बघ रे बाळा.
इकडून बी आहे की माझ जायला.
हो गाईज, आम्ही मंदिरात आलेलो आहे आणि बाहेरूनच दर्शन घेतलं इथून.
देवी झोपलेली आहे.
देवी झोपलेली आहे. मस्त छान दर्शन झालं. बाहेरून पण देवीचा फेस खूप छान दिसतोय. आणि आतमध्ये सोडत नव्हते, दादाचं कार्ड दाखवून दाखवून, आणि दादाचा मित्र आहे इथे ओळखीचा, तर कसं बसं आतमध्ये आलोय, नाही तर आतमध्ये सोडत नाहीये.
बाळाला आणि वहिनीला सोडलं फक्त.
हा, बाळाला आणि मनाला सोडलं, बाळाला आणि मनाला.
बाकी कुणाला नाही. हा बघ, झालं का दर्शन? अय, दर्शन झालं का? दिसले देवी?
मी तिकडे बाजूला उभी होते ना, तिथे पाय दिसत होते.
पाय कुठे दिसताय?
म्हणजे तेच ते पायाची बाजू दिसत होती.
हा, इकडं बघ म्हणलं नाही इकडं बघ पूर्ण चेहरा दिसतो.
झालं आमचं दर्शन, आम्ही निघालोय आता घराकडे. बापरे बापरे बापरे, सगळ्यांनी दर्शन घ्या. ये हमारी ननंद है, छोटी वाली ननंद है, ये सगी ननद है. हाँ,
आपण ह्याच्या अगोदर आलतो.
सावत्र है.
दसऱ्याला आलो नव्हतो आपण.
छान दिसते पिलू.
पहिलीच वेळ आहे.
हो.
हा,
पहिलीच वेळ दसऱ्याला यायची. आपण असं चालतो नॉर्मल.
नाही ग बाई,
गुढीपाडव्याला, गुढीपाडव्याला गुढी
हा, गुढीपाडव्याला आलतो आपण.
गाल बघ सपाट आहेत तुझे,
बघितली होती वर.
गुढीपाडव्याला
माझे बघ.
दसऱ्याला पहिली वेळ आहे.
दसरा आलो नव्हतो. दसऱ्याला पहिली वेळ आहे.
हा, दसऱ्याला फर्स्ट टाइम. आपण दरवेळेस रूपा भवानीला परड्या भरायला जातो ना.
टाकूला दे, टाकूला दे, टाकूला दे पिल्लू.
काळे, तू मो- तो मोठा आहे तुझ्यापेक्षा, पाया पड चल.
तुझ्यापेक्षा शिरम्यापेक्षा मी लय लहान आहे, माझ्या पाया पडतात.
तू पाया पड त्याच्या, तो मोठा आहे.
हॅपी दसरा सोना.
अय.
ये की रे.
दरे तू घरातला
थांब थांब थांब.
ए, नाही नाही नाही.
मोठा आहेस, सोनं घे, सोन्यासारखं राहा.
हा हा, अय, त्याला सोनं दे आणि तू पाया पड त्याच्या, तो मोठा आहे.
आ. धर, तुला घेतलं नाही सोनं घे, सोन्यासारखं राहा रे.
हा.
सोनं घ्या
माझ्याकडनं.
आ?
तुला तर सोनं घ्या,
हा.
तुला दिलं रे.
सोन्यासारखं राहा.
<laughs>
हा,
आणि काय करावं?
Thank you.
हा.
अयो, एवढं सोनं झालं.
पिलील दे.
Eid Mubarak.
माझ्याकडनं ग.
आणि मला ब्लॉग मध्ये यायचं.
सोनं घे, सोन्यासारखी.
सोनं घे, सोन्यासारखी राहा.
ब्लॉग मध्ये यायचं.
ईद मुबारक.
पिलील दे, पिलीला.
पिले, पिलीच चोरलंय.
सोनं मला सोनं.
हा, एकच मिनिट.
सोनं घे, सोन्यासारखी राहा.
हॅपी दसरा.
ए चल त्या आईला काय लावलं यांनी.
नाही नाही, राहू दे.
हो हो, पाया पडू दे की, आशीर्वाद दे की तिला.
नाही, नंदा पाया नाही पडत, माहिती का तुला?
काय माझ्या आशीर्वाद त्या पाठीमागं
एकमेकाच्या
पाय पडते.
नाही नाही, नंदा नाही पाया
पाठीमागं राहायचं.
अरे
पडत.
आहे.
बाय.
नंद्याने नुसतं पडायचं पाय. काय पान खाल्लं?
नाही, काय नाही, काय नाही.
हा, खातोय.
हा हा.
नाही ग, चोकाय लागलाय ग, काय बी नाही तोडलं लेकरांनी.
धर ग, मला पिलील देऊ दे. धर. आणि अशीच मोठी हो.
मला वाटलं सोन्यासारखी राहा म्हणून.
बाबू, मी सगळ्यांच्या पाय पडले.
नाही, मोठी हो, सोन्यासारखी राहशीलच.
घे.
मोठी झालीस की सोन्यासारखीच राहणारच.
हम्म. चला.
पिली किती भांडत होतीस ग, धरपान.
चला.
हे तुटलेलं नको मला. मला तर
तिने बरोबर चांगली पानं
हा धर.
सगळ्यात भारी पान भेटलंय बाबा.
घेतली होती.
चांगलं.
Thank you. काकांना पण ठेवू.
चला चला.
ठेव.
काकांना तर मी सकाळी सकाळी ठेवले.
सकाळीच ठेवली ना हा.
आमच्या नवऱ्याला ठेवलंच नाही मी.
बाई आई.
आता हात कवाव तर पोचाव.
मग कसं लवकर आवर, दोन मिनिटात आवर.
हा, केस विंचर.
दोन मिनिटात आवर.
हो गाईज, आम्ही तुळजापूरला जाऊन आलो. खूप सारं फिरलो आम्ही, पिलूला सोनं केलं, मनाच्या घरी गेलो, जेवलो आणि आता फ्रेश व्हायचंय, सगळं धुवायचंय हे आणि झोपायचंय. तर कसा वाटला हा दसऱ्याचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.